माझं नाव शेख सद्दाम बडगुजर आहे. मी आज एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महावितरण कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आमरण उपोषण बसण्याचे कारण म्हणजे की माझे वडील उपविभाग किनवट सारखणी सेक्शनला वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते. त्यांचं निधन झाल्यानंतर वीस डिसेंबर दोन हजार अठराला त्या पा दोन दोन हजार अठराला त्यांचं निधन झालं आणि आम्ही नोकरीसाठी दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा अर्ज केला. दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत आम्हाला नोकरी भेटलेली नाही. आम्ही माझ्या आईच्यासाठी पेन्शनसाठी पण प्रस्ताव सादर केला, ईडीएलआयसाठी पण प्रस्ताव सादर केलेला आहे, तरी त्यावर कोणतंही कार्य कारवाई होत नाही. आम्ही एवढे चक्कर मारून चक्कर मारले, सहा वर्षापासून ऑफिसला जाऊन त्यांना विचारणा करत आहे, त्यांना सांगत आहे सर करून द्या, आमची परिस्थिती खूप बिकट आहे, आम्हाला खूप खूप म्हणजे खूप त्रास होत आहे, तरी त्यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स भेटलेला नाही. सहा वर्ष हा म्हणजे एवढा मोठा काळ आहे तो त्या त्या काळामध्ये त्यांना एकही प्रकारचे आम्हाला कोणतेही सहकार्य केलेले नाहीत. आणि आम्ही पेन्शनसाठी जेव्हा ऑफिसला जाऊन कार्य विभागीय कार्यालयाला जाऊन विचारत विचारणा करत असतात, ते सांगत आहे की तुमचा मूळ कागदासह फाईल गहाळ झाली आहे, आमच्याकडे तुमचा काहीच प्रस्ताव नाही, तुम्ही पुन्हा प्रस्ताव नवीन सादर करा. म्हणजे एवढेच यांना आम्हाला त्रास देत आहे की आम्ही या सांगू शकत नाही. यासाठी मी आजपासून उप आमरण उपोषणाला बसत आहे.
मी भाई प्रकाश वागरे, स्वतंत्र बहुजन वीज कामगार संघटनेचा प्रदेश सल्लागार आहे. आज जे आमरण उपोषण जे आहे हा मयत का वारस आहे सदाम. त्या सदामसाठी दोन हजार एकोणीस पासून त्यांना नोकरीची मागणी करत आहे. पण नोकरीची मागणी करत असताना त्या ठिकाणी जे अधिकारी होते भोकर विभागाचे, त्या भोकरच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला डावलाडोला करून त्याच्यामध्ये असं माझं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार जो होता तो आर्थिक व्यवहार न झाल्यामुळे त्याची फाईल त्या ठिकाणी सुद्धा घायल करून टाकली आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्याची जे बी एची जे डिग्री आहे ती रामायण तीर्थ विद्यापीठाची आहे आणि दुसरी जे डिग्री आहे राजस्थानच्या विद्यापीठाची बी कॉमची आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला बी एवर देत असेल बी एवर पदवी जॉईनिंग द्या किंवा बी कॉमवर त्याला पोस्टिंग द्या, असं मागणी करत असताना आता बी कॉमच्या खाली आहेत, परंतु परंतु महावितरणचे जे आपले अधिकारी आहेत ते डावडाव करू शकत त्याला म्हणजे तुझे कागदामध्ये त्रुटी आहे. त्रुटी आमचं म्हणणं आहे बा त्या कागदामध्ये डाऊट आहे तर तुम्ही त्या विद्यापीठाला जा आणि ते चौकशी करून त्याचं जर खोटं असेल तर त्याला तुम्ही नोकरी देऊ नका, आणि खोटं जर नसेल तर तुम्ही चारशे गुन्हा दाखल करा. पण एवढं पूर्ण सत्यपरिचय असताना त्या माणसाला सहा वर्षापासून नोकरी दिली नाही, म्हणून तो आज एकवीस एकवीस दोन हजार पंचवीस उपोषणाला बसला आहे. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र राज्य स्वतंत्र वीज कामगार संघटनेचा आम्ही प्रदेश सल्लागार म्हणून त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.